मी आपल्याला सांगतोय चमत्कार मोठा हा भाग केवढा मोठा आता उज्ज्वल दिशेने वाटचाल करणारे भविष्यामध्ये आपल्या जमिनी सांभाळून ठेवा, आपली गुंतवणूक जपून ठेवा. पुढच्या तीन वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी स्काय वॉकचं काम चालू होतंय. उद्याच्या एक वर्षामध्ये ते काम चालू होते. स्काय वॉक, इंटरनॅशनल लेवलचा स्काय वॉक, काचेवरून चालणार आहे तुम्ही दरीमध्ये, म्हणजे दरीच्या भागामध्ये तुम्ही काचेवरून प्रवास करणार आहात. आणि दुसरा हा रस्ता एवढा मोठा होतोय आणि आज संपूर्ण त्याला बोगद्यासहित रस्ता प्रस्तावित झालेला आहे आणि या बोगद्याचं काम लवकर चालू होतंय, त्याला पैसे आता पडलेले आहेत. गडकरी साहेबांना मी धन्यवाद आपल्या सर्वांच्या वतीने देतो. आणि बोगदा एकदा चालू झाला खालून वरपर्यंत, त्या बोगद्यातून एकदा गाड्या वर यायला लागल्या की मग त्या दिवस रात्र चोवीस तास चालू होणार आहे. आता काय होत आहे, भर पावसाळ्यामध्ये अजितजी, भर पावसाळ्यामध्ये आपल्याला पाच महिने धंदा नाही. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंत बिचाऱ्यांना इथं कोणी वाली नाही. जे काय आहे ते थोडंफार लोकल लोकल असलेलं गिऱ्हाईक आहे, परंतु आता मात्र ते सगळे दिवस तुमच्या आयुष्यातले कमी होणार आहे. बघा, परमेश्वर खूप ख्याली आहे, खूप हुशार आहे, नीतीचा खेळ असतो. एक काळ असा होता की किल्ल्यांना महत्व होतं आणि रस्त्याच्या जमिनीला महत्व नव्हतं. शिवरायांच्या काळात कशाला महत्व होतं? किल्ला म्हणजे तो राजा, किल्ला म्हणजे तो वतनदार, सरदार. एका सरदाराला किती किल्ले आहेत तर त्याची श्रीमंती मोजली जायची. आता किल्ला किल्ला राहिलाय फक्त, परंतु जे रोडच्या शेजारी आले, ज्यांना गावाच्या बाहेर काढलं पूर्वी, काढलं का नाही खरं सांगा, ज्यांना हिनावलं गावाच्या आत यायचं नाही, विशीच्या बाहेर थांबायचं. बघा नीतीचा खेळ. तुम्हाला मी सांगतो, ते सगळे आज गुंठामंत्री झाले या संपूर्ण भारतामध्ये. हे आजचं वैशिष्ट्य आहे या जीवनाचं. त्यामुळे काळ काळ बदलणार आहे, बदलत्या काळाचं उत्तर आहे. त्यामुळे हे सुवर्ण व्यवस्थेचं जे दुकान यांनी मांडलंय तेजीमंदी आहे. सोनं कितीही वाढलं किंवा कितीही कमी झालं, सोन्याचे हजार जरी तुकडे केले तरी सोन्याची किंमत काय कमी होत. तसे आमच्या शिवसेनेचे कितीही तुम्ही तुकडे केले शिवसेना पक्षाचे आम्हाला किती त्रास दिला तरी मात्र शिवसेनेचा विजय कोणी थांबवू शकत नाही, धनुष्यबाणाचा विजय कोणी थांबवू शकत नाही. पुनरागमन झालंय पुन्हा एकदा. हिंदू हृदय सम्राटांचा आशीर्वाद आहे. आज या मोढवे परिवाराने, तुषाररावांनी, सन्मान्य निखिलरावांनी अतिशय सुंदर अशा व्यवसायाची निर्मिती केली. मराठी पावलं पडते. चंद्रकांतराव काय विचारात आहे, काय टेन्शन, बायकोशी भांडण झालंय, खाली आलं काय, धडकलं काय, माणसं गेली काय, काय माणसाचा भरोसा आहे काय, काय भरोसा आहे सांगा आयुष्याचा. जगी सर्व सुखी असा कोण आहे? संतोष, अनिकेत, राहुल, अरे तुमच्या माझ्याशिवाय तुम्हाला कोण ओळखते मला सांगा, कुठला आमदार? किरण, शुभमचं नाव घेतलं मी.
किरणचा वाढदिवस आहे दादा.
Many many happy returns of the day. तुम्हाला भावे लाभावे दीर्घायु आणि किरण भाऊ हॅपी बर्थडे टू you. दिलदार आमदार आहे आपला, आपल्या सर्वांच्या प्रेमाचा. मला आपला म्हणून म्हणतात, काय आयुष्यामध्ये घडीचा भरोसा आहे का आयुष्याचा? घडीचा भरोसा नाही. त्यामुळे काही लोक आता भावनिक करतात. काय भावनिक करतात? तुम्हाला जर उद्या दादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर आमच्याच उमेदवारांना मतदान द्या, म्हणजे घड्याळाला मतदान द्या. अहो आता मला सांगा, तीन दिवस आम्ही सुद्धा दुःखामध्ये होतो, राज्य दुःखामध्ये बुडालं. राजकीय ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला तीन दिवसाचा दुखवटा पाळला आपण, आणि आज सायंकाळी सगळं दुःख छाती छातीमध्ये घेऊन सुनेत्राताई उपमुख्यमंत्री होत आहेत. आणि याचा आज अर्थ असा आहे की युद्धामध्ये आपण सदैव सज्ज असलं पाहिजे आणि युद्धाचा बिगुल पोचलं युद्धाचा बिगुल वाजल्यानंतर कोणीही थांबता कामा नये. जी लोक भावनिक करतात त्यांना माझी विनंती आहे, दादांच्या नावाखाली लपवू नका. तुम्ही काय करता ते सांगा, तुमचं वागणं सांगा, तुमचं बोलणं सांगा, तुमचा भ्रष्टाचार सांगा, तुम्ही कसे वागता हे लोकांमध्ये सांगा. उमेदवाराची तुलना करून तोला मोलाचं मतदान व्हायला पाहिजे, हे आव्हान जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्या सर्वांना करतो. भावनिक भावना ठीक आहे, भावना आमच्या सुद्धा आहे प्रचंड. मी ज्या दिवशी घडलं सगळे कामं सोडून मी बारामतीला होतो.
परंतु भावनेचा आधार घेऊन जर कोणी मतं मागण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्ही जनतेमध्ये किती वाजता उठता, किती सुखदुःखामध्ये जाता, किती लोकांचे डोळे पुसता, किती लोकांच्या पाठीमागे विकासाचा विचार करता, तुम्ही भ्रष्टाचार करताय का नाही करत, तुमची प्रतिमा काय आहे, या सगळ्याचा विचार करून उद्या तोलामोलाचं मतदान होईल. कारण ही खुर्ची एका दिवसाची नाही आहे ताई, ही खुर्ची एका वर्षाची नाही आहे. ही सर्वसामान्य जनतेचा केंद्रबिंदू असलेले जिल्हा परिषद हा फार महत्वाचा सदस्य आहे, पंचायत समितीचा सदस्य फार महत्वाचा आहे, तो तळागाळामध्ये लोकांना जाणणार आहे. म्हणून ही पाच वर्षाच्या खुर्चीचा विचार करत असताना आपण सदैव अतिशय डोळ्यासमोर तेल घालून आपण जो चांगला उमेदवार आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने समाजात वावरणारा उमेदवार आहे, अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहणं याच लोकशाहीचा हा विजय आहे. छत्रपती शिवरायांनी अनेक युद्ध केली, काही ठिकाणी तह झाले, काही पराभव झाले, काही विजय झाले, पण मात्र युद्ध नीतीमध्ये शिवरायांनी जो आपल्याला वसाने वारसा दिला आहे त्या वसाने वारसाला डोळ्यासमोर ठेवून या आठही जिल्हा परिषद गटामध्ये सन्माननीय पद्धतीचा शिवधनुष्याचा अर्थात शिवसेनेचा विजय करणं आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आठच्या आठ जिल्हा परिषद सदस्य आणि सोळाच्या सोळा पंचायत समिती सभापती सदस्य आणि त्याच्यातून उभा राहणारा आमचा सभापती ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आता आपण सर्व दुःख बाजूला ठेवून कामाला लागा आणि ह्या ज्वेलर्स मध्ये सर्वांनी या आणि.